पर्वताच्या कुशीत एका दुर्गम गावात एक रहस्य दडलेलं होतं. गावातले लोक सांगायचे, पर्वतावर एका गुहेत गंधर्व राहतात. ते सुंदर गाणी गातात, पण रात्रीच्या वेळी ते गावात फिरतात आणि माणसांना घेऊन जातात. ऋषिकेश, एक तरुण संशोधक, या रहस्याचा शोध घेण्यासाठी गावात आला. त्याला गंधर्वाच्या अस्तित्वावर विश्वास नव्हता. त्याला हे रहस्य वैज्ञानिक दृष्टिकोनातून उलगडायचं होतं. गावात पोहोचल्यावर ऋषिकेशने गावकऱ्यांशी बोलून माहिती मिळवली. लोकांनी त्याला सांगितलं, रात्रीच्या वेळी गुहेच्या दिशेने जाऊ नकोस, गंधर्व तुला घेऊन जातील. पण ऋषिकेशने त्याकडे दुर्लक्ष केलं. एका रात्री ऋषिकेशने पर्वतावर चढायला सुरुवात केली. चंद्राच्या प्रकाशात त्याला एक गुहा दिसली. गुहेच्या आत मधुर गाण्याचा आवाज येत होता. ऋषिकेशने गुहेत प्रवेश केला. गुहेच्या आत त्याला एक सुंदर दृश्य दिसलं. गुहेच्या भिंतीवर चमकणारे खडे होते आणि मध्यभागी एक तलाव होता. तलावाच्या काठावर काही सुंदर आकृत्या बसल्या होत्या. त्या गंधर्व होत्या. गंधर्वांनी ऋषिकेशला पाहिलं आणि ते हसले. त्यांनी त्याला त्यांच्यासोबत बसण्याची विनंती केली. ऋषिकेश त्यांच्यासोबत बसला. गंधर्वांनी त्याला त्यांची गाणी ऐकवली. ती गाणी इतकी मधुर होती की ऋषिकेश मंत्रमुग्ध झाला. रात्र सरत आली आणि ऋषिकेशला झोप येऊ लागली. गंधर्वांनी त्याला सांगितलं, आता तू झोप, आम्ही तुला सकाळी उठवू. ऋषिकेश झोपला. सकाळी ऋषिकेश उठला तेव्हा त्याला गुहेत कोणीच दिसलं नाही. तो गुहेबाहेर आला तेव्हा त्याला दिसलं, तो एका वेगळ्या जगात पोहोचला होता. तिथे उंच झाडं होती आणि सुंदर फुलं होती. त्याला पक्ष्यांचे आवाज ऐकू येत होते, पण ते पक्षी त्याला दिसत नव्हते. ऋषिकेशने त्या जगात फिरून पाहिलं. त्याला एक सुंदर तलाव दिसला. तलावाच्या काठावर त्याला गंधर्वाचे आवाज ऐकू आले. पण जेव्हा तो तलावाजवळ गेला तेव्हा त्याला कोणीच दिसलं नाही. तुम्ही कुठे आहात? ऋषिकेशने आवाज दिला. आम्ही इथेच आहोत, एक आवाज आला. तू आमच्या जगात आला आहेस. तू आता इथेच राहणार. ऋषिकेशला कळलं, गंधर्वांनी त्याला त्यांच्या जगात कैद केलं होतं. त्याला तिथून बाहेर पडायचं होतं. ऋषिकेशने गुहा शोधायला सुरुवात केली. त्याला एक छोटी गुहा दिसली, जी एका मोठ्या खडकाच्या मागे लपलेली होती. त्याने गुहेत प्रवेश केला. गुहेच्या आत त्याला एक चमकणारा दगड दिसला. त्याने तो दगड उचलला. दगड उचलल्यावर गुहेत एक प्रकाश पडला. ऋषिकेशला कळलं, हा दगड त्याला त्याच्या जगात परत घेऊन जाईल.
त्याने दगड हातात धरला आणि त्याच्या डोळ्यांसमोर एक प्रकाश दिसला. जेव्हा ऋषिकेशने डोळे उघडले तेव्हा तो त्याच्या जगात परत आला होता. तो गावात परत गेला आणि त्याने गावकऱ्यांना गंधर्वाच्या जगात घडलेला प्रकार सांगितला. गावकऱ्यांनी त्याला सांगितलं, तू खूप भाग्यवान आहेस. गंधर्वाच्या जगात गेलेला कोणीही परत येत नाही. ऋषिकेशने त्या घटनेतून एक धडा घेतला. त्याला कळालं, काही रहस्य विज्ञानाच्या पलीकडे असतात आणि काही गोष्टींवर विश्वास ठेवणं गरजेचं असतं. ही मनोरंजक कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला.